नमो आदिमाया भगवती अनादि सिद्धिमूळ प्रकृती महालक्ष्मी त्रिजगती बया दार उघड अशी आर्तहाक राजमाता जिजाऊ यांनी भवानी मातेला दिली आणि तिचा कृपा आशीर्वाद म्हणून दैवी तेज शिवनेरीवर जन्माला आले ते आपले छत्रपती शिवाजी महाराज. महाराष्ट्रावर चाल करून आलेल्या भवानी मंदिर उद्ध्वस्त करू पाहणाऱ्या अफजल खानाला महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी अक्षरशः लोळवले. छत्रपती शिवाजी महाराज यांची आराध्य दैवत आणि अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी असणाऱ्या आई तुळजाभवानीचे आपण दर्शन करणार आहोत. नमस्कार, मी मनीषा, तुमचं सर्वांचं माझ्या travel With Manisha या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करते. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी श्री तुळजाभवानी देवीचे तुळजापूर क्षेत्र हे एक पूर्ण Shakti pith आहे. स्कंदपुराणात श्री तुळजाभवानी मातेच्या अवताराचे वर्णन केलेले आहे. कृतयुगात कर्दम ऋषींची पत्नी अनुभूती ही रूपसंपन्न असून पतिव्रता होती. त्या दोघांनाही एक पुत्र होता. पतीच्या मृत्यूनंतर अनुभूती सती न जाता तपश्चर्या व आराधना करू लागली. एके दिवशी अनुभूती तपश्चर्या करत असताना त्या ठिकाणी कुकर नावाचा राक्षस आला व तो तिचे पावित्र्य भंग करण्याचा प्रयत्न करू लागला. अनुभूतीने आपल्या पावित्र्य रक्षणासाठी देवी भगवतीचा धावा केला. देवी भगवती साक्षात त्या ठिकाणी प्रकट झाली व त्या कुकर दैत्याशी युद्ध करून त्याचा वध केला. अनुभूतीच्या विनंतीवरून भवानी मातेने या ठिकाणी वास्तव्य केले. आई तुळजाभवानी माता अनुभूतीच्या रक्षणासाठी त्वरित धावून आल्यामुळे तिला त्वरिता असे नाव पडले. कालांतराने त्वरिताचे तुळजा व त्याचे पुढे जाऊन तुळजा असे झाले. समोर दिसत आहे तो राजे शहाजी महाद्वार. इथूनच मी मातेच्या दर्शनासाठी जाणार आहे. मातेच्या दर्शनासाठी इथे फ्री पास मिळतो. हा पास यासाठी दिला जातो की मातेच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांची संख्या दिवसभरात किती आहे हे संस्थेला फ्री पासच्या माध्यमातून समजते. काही दगडी पायऱ्या खाली उतरून गेल्यावर समोरच डाव्या बाजूला कल्लोळ तीर्थ आहे. देवी इथे आल्यानंतर या तीर्थाची निर्मिती केली गेली. तेव्हा पृथ्वीवरील सर्व उदकतीर्थ या तीर्थास धावून आल्यामुळे त्यांचा एकच कल्लोळ झाला. या तीर्थास कल्लोळ तीर्थ असे म्हणतात. मातेच्या दर्शना अगोदर भाविक या पवित्र तीर्थात स्नान करतात. पुढे चालत गेल्यावर काही अंतरावर उजव्या बाजूस गोमुख तीर्थ आहे. गोमुखातून सतत पाण्याच्या धारा वाहत असतात. भाविक त्या ठिकाणी हातपाय धुवून मातेच्या दर्शनासाठी निघतात. हातपाय धुवून आल्यानंतर आपल्या समोरच नजरेस दिसते ते सरदार निंबाळकर प्रवेशद्वार. प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूस उजव्या सोंडेच्या सिद्धिविनायकाची मूर्ती आहे. सरदार निंबाळकर प्रवेशद्वारातून दगडी पायऱ्या खाली उतरून गेल्यावर समोर आपल्याला दिसतो तो यज्ञमंडप. हे मंदिर बालाघाटच्या कड्यावर वसलेले असून यमुनाचल पर्वतावर स्थित आहे.
मंदिराचा काही भाग हा हेमाडपंथी आहे. मंदिर खूप सुंदर आणि आकर्षित करणारे आहे. मंदिराचा कळस हा पंचधातूंनी बनलेला आहे. नवरात्रोत्सवात या यज्ञमंडपाजवळ मोठे होमहवन केले जाते. मंदिरात शारदीय नवरात्र उत्सव, शाकंभरी नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. मातेस विविध प्रकारच्या अलंकाराने सजवले जाते. मंदिरात अनेक कार्यक्रम साजरे केले जातात. भाविक लाखोंच्या संख्येने मातेच्या दर्शनासाठी या ठिकाणी येतात. येथील होम हवनाचे भस्म भाविक मोठ्या श्रद्धेने आपल्या घरी घेऊन जातात. इथूनच धर्मदर्शन आणि मुखदर्शनाची रांग आहे. मंदिर संस्थेने खूप सुंदर पद्धतीने भाविकांना मातेच्या दर्शनासाठी रांगेची व्यवस्था केली आहे. गर्भगृहाजवळ गेल्यावर आपल्या दृष्टीस पडते चांदीच्या सिंहासनावर पूर्वाभिमुख तुळजाभवानी मातेची मूर्ती, जिच्या डोक्यावर सोन्याचा मुकुट, कपाळी हळदी कुंकवाचा मळवट आणि भरजरी साडीमध्ये विविध प्रकारच्या अलंकारांनी सजवलेली सुंदर मूर्ती पाहून आपले मन प्रसन्न होते. मातेची ही मूर्ती गंडकी शिळेची असून मूर्ती ही अष्टभुजा महिषासूर मर्दिनीच्या रूपात आहे. मातेने हातात त्रिशूळ, बाण, चक्र, शंख, धनुष्य, पानपात्र धारण केलेले आहे. पाठीवर बाणांचा भाता धारण केलेला आहे. डावा पाय जमिनीवर टेकलेला असून उजव्या पायाखाली महिषासूर आहे. देवीने एका हातात महिषासुराची शेंडी धरली आहे. डाव्या बाजूला सिंह आणि मार्कंडेय ऋषींची मूर्ती आहे. मातेचे दर्शन करून मी आले मंदिराच्या बाहेरच्या दिशेस. मंदिराच्या परिसरातच गुरु दत्तात्रयांचं मंदिर आहे, लक्ष्मी नरसिंह मंदिर आहे, यमाई देवीचं मंदिर आहे. ही छोटी छोटी मंदिरं भाविकांना आकर्षून टाकतात. मंदिराच्या परिसरातच श्री छत्रपती शिवाजी राजद्वार आहे. असे म्हटले जाते की या राजद्वारातूनच छत्रपती शिवाजी महाराज भवानी मातेच्या दर्शनासाठी येत असे. भवानी मातेच्या आशीर्वादाने शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेची प्रेरणा मिळाली. देवीने महाराजांना दृष्टांत देऊन महाराष्ट्रावरील दुष्टचक्राचे निवारण करण्यासाठी भवानी तलवार दिली होती, अशी आख्यायिका आहे. मातेचे दर्शन केल्यानंतर भाविक विसावा घेण्यासाठी या मंदिराच्या परिसरात बसतात. मंदिराच्या परिसरातच भवानी मातेची गोंधळ पूजा केली जाते.
पुढे गेल्यानंतर मंदिराच्या परिसरातच देवीला नेसवलेले वस्त्राचे दुकान आहे. इथूनच भाविक वस्त्र शुल्क दरात प्रसाद म्हणून आपल्या घरी घेऊन जातात. मंदिराच्या बाहेरच आपल्या नजरेस पडतो तो चिंतामणी दगड. या ठिकाणी इच्छुक भाविक आपल्या मनातील प्रश्न या चिंतामणी दगडाजवळ मांडतात. प्रश्नाचं उत्तर होकार असेल तर हा दगड उजव्या दिशेने फिरतो आणि नकार असेल तर हा दगड डाव्या दिशेने फिरतो. जर दगड स्थिर राहिल्यास प्रयत्नाने होईल असा याचा अर्थ होतो. तर मंडळी, मी घेतलेलं आहे तुळजापूरमधील भवानी मातेचं दर्शन. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हे आहे तुळजाभवानी 108 भक्तनिवास. या भक्तनिवासमध्ये आम्ही 20 ते 25 दिवसांपूर्वी रूम बुक केली होती. हे भक्तनिवास अतिशय सुंदर आहे. भक्तनिवासाच्या बाहेर लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन आहे. लहान मुलांबरोबर प्रौढ देखील या खुल्या वातावरणाचा आनंद घेतात.